ही बातमी sharadpawar गटाचे खासदार अमोल कोल्हे ajitpawar गटात येणार असे संकेत आता मंत्री धर्मराव बाबा आत्राम यांनी दिलेले आहेत. अमोल कोल्हे आमच्यासोबत आले तर त्यांचं स्वागत असेल, ते येत असल्यास त्यांना कोणीही रोखणार नाही असं सूचक विधान आत्राम यांनी केलेलं आहे. दरम्यान धर्मराव बाबा आत्राम यांच्यासारख्या मोठ्या नेत्याला माझ्यासारख्या कार्यकर्त्यावर बोलावं लागतं, ही माझ्या कामाची पोचपावती असं म्हणत कोल्हे यांनी अजितदादांसोबत जाण्याच्या मुद्द्यावर आता स्पष्ट बोलणं टाळलंय.
ते दादांनी जे सांगितलं ते खरंच असेल, कारण की ते त्यांना दादांनी जे पु-, यापूर्वी सांगितलं की ते त्यांना पाडायचं आहे म्हणजे ते पाडतीलच दादा, सवालच नाही. परंतु कोल्हेंचा जर विचार बदलला तर ते इकडे आले तर आम्हाला काय करायचं, ते प-, पक्षामध्ये एक एक माणूस जुडला तर आमचा फायदा आहे पक्षाचा. नाही, अमोल कोल्हे आमच्याकडे आले तर आता ते वरिष्ठ नेते ठरवतील काय करायचं, आता त्यांना तिकीट द्यायचं नाही द्यायचं तर वरिष्ठ नेत्यांवर राहणार आहे. परंतु ते येणाऱ्या माणसाला कोण थांबवू शकते?
मला वाटतं इतके मोठमोठे नेते माझ्यासारख्या कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नसलेल्या सर्वसामान्य मध्यमवर्गीय शेतकरी कुटुंबातल्या कार्यकर्त्याविषयी बोलतायत, याचा अर्थ कुठेतरी काम चांगलं केलं याचीच ते पावती देतात. मी त्यांना धन्यवाद देतो.
तर आपण पाहतोय की मंत्री धर्मराव बाबा आत्राम यांनी हे संकेत दिल्यामुळे आता अमोल कोल्हे यांची भूमिका नेमकी काय असणार आहे याबद्दल चर्चा सुरू आहे. सध्या sharadpawar गटामध्ये अमोल कोल्हे आहेत, ते खासदार सुद्धा आहेत, पण अमोल कोल्हे आमच्यासोबत आले तर त्यांचं स्वागत असेल असं विधान सुद्धा आता आत्राम यांनी केलंय.